दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सुकेळी खिंडीतील नागोठणे बाजूकडील वळणावर सोमवारी दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण मोटारसायकल अपघातात क्रिश देवा सावथी वयवर्ष 20 या तरुणाचा जागीच अंत झाला आहे. तर त्याच्यासोबत प्रवास करणारी जास्मिन इक्बाल इंद्रेशी वयवर्ष 18 राहणार घणसोली ही तरुणी गंभीर जखमी झाली आहे. जखमी जास्मिनवर सुकेळी येथील BC Jindal हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार क्रिश देवा सावती हा TVS Ntorq दुचाकी क्रमांक MH 43 CJ 7702 चालवत होता. तो जास्मिनला घेऊन महाबळेश्वरहून मुंबईकडे मुंबई गोवा महामार्गावरून येत होता. सुकेळी खिंडीतील विजय हॉटेल समोरील उतारावरील वळणावर त्यांचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी रस्त्याच्या मधील डिव्हायडरला धडकली आणि रस्त्याच्या बाजूला कोसळली. या अपघातात क्रिशच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर जास्मिनच्या डोक्याला मार लागून तिच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले आहे. महामार्ग पोलिसांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गीतांजली जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली एनघर मदत केंद्रातील पोलिसांनी दोघांना तातडीने जिंदाल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिथे डॉक्टरांनी क्रिशला मृत घोषित केले, तर जास्मिनवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास नागोठणे पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.